नमस्कार, माझे नाव आदेश बन्ने. आम्ही इचलकरंजीहून आलेलो आहोत.
या टोपाच्या खाली काहीतरी सिक्रेट हा आणि कोकणातील सगळ्यात महागडी भाजी याच्या खाली ठेवली आहे.
हे काय नवीन फळ आहे, ते आम्ही अजून बघितलं नव्हतं, कारण आम्ही आलो आहे अलिबागवरून.
हा.
नमस्कार मंडळी, मी कुणाल सावंत, Swargatlo Kokan या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करतोय. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असलास तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुमका असेच नवनवीन कोकणातले व्लॉग्स बघू गावतले. तर आज करणला पण सकाळची शाळा होती आणि काल पण त्याची सुट्टी होती, तर त्यामुळे आम्ही 2 दिवस आज आणि काल 2 दिवस स्टॉल लावलेला. आणि आता आम्ही गेल्या आठवड्यात काय काय ठेवलं रे, फक्त नेरडा आणि नेरडांची पोळी ना.
हा, नेरडा नेरडांची पोळी.
आज आम्ही नेरडांचं सरबत पण ठेवलं, तसेच पेरू पण ठेवलेले आहेत, पेरू तसेच बॉटल वॉटर पण ठेवलं, कोकम सरबत पण हा, म्हणजेच बरेच आयटम्स आम्ही वाढवलेले आहेत.
कोकम सरबत.
आणि नेरडांचं सरबत पण बऱ्यापैकी लोक पसंत करतात. आणि तुमका थोड्या वेळाने रिव्ह्यूज पण दाखवेन, म्हणजेच कस्टमर्स येल्यानंतर त्यांचे रिव्ह्यूज पण मी तुमका दाखवेन. तर दुकानाच्या मालकाक भूक लागलेली, त्यामुळे वडापाव आणलाय. आंबोलीत जाऊन वडापाव आणलाय. मिरच्या होत
हत.
आता त्यांनी बनवून दिल्या.
मिरची प्लस तुझं आवडतं फळ आहे बघ.
काय?
कांदो.
कांदा दिलो.
आवडतं ना तुका कांदो? हा.
होय, माका दी एक बनव.
ठीक आहे. मिरची.
टेस्ट हा बरं.
हा, गरम गरम आहे.
त्यावरती पण कमेंट टाका.
त्यांना करू सबस्क्राईब वगैरे.
हा.
नाही, टाकले तिथे.
बोला.
आता आपली सावंतवाडी किती लांब आहे?
आता त्याला तुम्हीच सांगितलं.
सावंतवाडी इथून 35-40.
35. मग तिथून मुंबई गोवा मार्गे कणकवली वगैरे मिळेल ना?
होय होय.
जरा प्रोत्साहन करा लहान मुलाला.
कुडाळ गावतला आणि
कसं बोला.
पहिला कुठं येतं ना?
पहिला कुडाळ येतला.
पहिले काय विचार करावा लागतो ना, तो युट्यूबला डायरेक्ट
अजून
काय बोलूचा
टाकणार आहे.
नाही, जे जे येईल ते बोला.
काय त्या सांगा आधी त्या का.
बोला.
बोलूचा काय ते सांग.
टेस्ट म्हणजे टेस्ट कशी होती आता जे पेरू वगैरे तुम्ही खाल्ले ते?
पेरूंची टेस्ट तर एकदम बेस्टच होती.
हा.
आणि हे काय नवीन फळ आहे,
सर्वात जास्त ते आवडतं.
हा.
ते आम्ही अजून बघितलं नव्हतं, कारण आम्ही आलो आहे अलिबागवरून आणि आमच्या अलिबाग साईडला ही फळं नाही आहेत.
अच्छा. हा.
तर इथून जाणाऱ्या प्रवाशांनी याची टेस्ट पण करावी. टेस्ट एकदम छान आहे.
हा.
आणि त्यांनी एक सुकवलेली अशी त्यांची भाकरवडी टाईप एक कसली वडी आहे त्याची पण टेस्ट घ्यावी.
हा.
ती पण वडी एक छान आहे. आणि याचं काय प्राईस पण एवढी काही जास्त नाही, 50 रुपये म्हणजे. आणि त्याचं त्यांनी ज्यूस पण बनवलेलं तिथे, ते पण आणि टेस्ट केलं आहे, ते पण छान आहे. ते पण तुम्ही घ्या इथे आणि आपल्या मित्राला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा.
सबस्क्राईब करा. येस.
ओके, चलो चलो, thank you.
धन्यवाद. Thank you.
नमस्कार, माझे नाव आदेश बन्ने. आम्ही इचलकरंजीहून आलेलो आहोत आणि आंबोली एरियामध्ये आम्ही यांच्याकडून कोकम सरबत घेतला आहे. त्याची चव अगदी उत्तम आहे. Thank you.
तर मंडळी, दुकान वगैरे बंद करून आताच आम्ही घराकडे पोचलो आणि घराकडे गेल्यानंतर बघताय तर कौन हे पापड घातलेले आहेत. ते पापड मी तुमका दाखवतोय. हे बघा, पापड घातले ना. कसले गोये, कसले पापड आहे? रव्याचे पापड. ये देशेच बारके आहेत एकदम, मोठे करू का होतस. तर ही मालकी ना पापडवाली, मोठे घालू का होतस वाच ताई, मोठे करता ना. आणि या बाजूक बघू शकताय, या सुपामध्ये ही भाजी हा, लाल भाजी, लाल भाजीची ही बिया. त्यानंतर मग याचो बियो सुकल्यानंतर दुसरी भाजी लावू काही. हे ठेवूया वरती परत होतात आहे. आणि या बाजूक ह्यो ही नेरडाची पोळी, ही कौक मी दिलं एक सकाळी बनवताना, तर ती ही नेरडाची पोळी हा सुकोक नाही अजून, तीच वरती ठेवूया आपण, होती तशी. काय रे करताय? हो, शेपटी आलाय तर टोमे टोमे, ओय चल फिरोक जाऊया, चल. येत आहे, येत आहे का फिरोक? या टोपाच्या खाली काहीतरी सिक्रेट हा, आणि कोकणातील सगळ्यात महागडी भाजी याच्या खाली ठेवली हा. तर बघू शकताय, कौन हे काजूचे गर काढलेले आहेत, भाजी बनवताला आता. अजून ह्याचे साली वगैरे काढूचे बाकी आहेत.
झालं गं. हा ना, खरंच पाय दुखायला लागले.
मस्त वाटतात. कधी बनवतो गो?
उद्या.
उद्या. आणि ह्या बाजूक करण पण अंडी सोलता. कशासाठी रे?
खाऊच्यासाठी.
अशी खातलंय काय सांबारा म्हणा?
काय माहिती.
भाजी आणि सांबार.
भाजी आणि सांबार.
असंच खातलंय तर चल घे.
हे घे. It's फॉर you, हे तुझ्यासाठी गिफ्ट आहे.
बाजूक घे. बाजूक घे, बाजूक घे ती कवटा.
आणि
खाऊया. कितके सोललंय?
झालं. झालं.
1 2 3 4 5 6 7 होत.
सात काय सात बघ, डोळे बंद कर, सहा दिसतले.
7 5 12. हे हे.
तर मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये एवढाच. आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असलास तर चॅनलला पण सबस्क्राईब करू विसरू नका. आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वयं रहा. Bye bye.